नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अमन कला क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक तरुण मंडळ कबनूर यांच्या वतीनं हजरत मोहम्मद पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. कबनूर येथे रविवार दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हजरत मोहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलादुन्नबी विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात लहान मुलांचे नात गायन, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, गोरगरीब महिलांना साडी वाटप, अमन गौरव पुरस्कार प्रदान असे कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री कैशभाई बागवान, माननीय श्री श्रीरंग खवरे, श्री रवी जावळे, सौ सुलोचना कट्टी सरपंच व श्री सुधीर शिंगाडे उपसरपंच म्हणून उपस्थित होते. नातगायन, मुलांचा संस्कार व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप माननीय श्री श्रीरंग खवरे, माननीय श्री रवी जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गोरगरीब महिलांना साडी वाटप सौ सुलोचना कट्टी सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले व माननीय श्री कैशभाई बागवान यांच्या हस्ते श्री आलताफ जकाते सर, ॲडव्होकेट श्री मेहबूब बांदार, श्री डॉक्टर कल्पेश कोळी, श्री इम्तियाज म्हैसाळे, श्री रफिक नरंदेकर, श्री राजू अजगर, श्री ॲडव्होकेट आबिद बागवान, श्री अमानुल्ला बर्चे, श्री अभिषेक वाळवेकर या सर्वांना अमन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात श्री कैशभाई बागवान, श्री निलेश पाटील, श्री रवी जावळे, श्री सुधीर लिगाडे व जावेद फकीर यांनी मनोगत व्यक्त केलं. सदर कार्यक्रमात श्री सैफ मुजावर, श्री समीर जमादार, नजरुद्दीन मुजावर, जावेद इनामदार, शाफीर सय्यद, रमजान मुजावर, रमजान फकीर, पापालाल फकीर उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम मंडळाचे ज्येष्ठ व संपादक पदाधिकारी श्री दिलावर पटेल, श्री गनी मुल्ला, श्री मुस्ताक मुल्ला यांच्या नियोजनात तसेच मंडळाचे अध्यक्ष श्री दस्तगीर मुजावर, उपाध्यक्ष श्री शाकीर शेख, सेक्रेटरी श्री मुजीब चौगले, खजिनदार श्री मुआज मुल्ला व मंडळाचे सर्व सदस्य यांच्या संयोजनात पार पडले. तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक श्री दिलावर पटेल यांनी केलं, तर शेवटी खजिनदार श्री मुआज मुल्ला यांनी सर्वांचे आभार मानले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.